हा.
माझ्या बापाचा फोटो दिसला, मला माझ्या बापाची आठवण आली.
हो.
पूर्वी माझा बाप अट्टल शिकारी होता, शिकारी,
वाव, तर शिकारी ब्रिटिश मध्ये ब्रिटिश लोकांसोबत.
अट्टल शिकारी. हो हो, शिकारी होता, शिकारी नाना.
वा वा, मानावं लागेल.
आणि तो शिकारीचा मुलगा मी पैदास नाही हो, औलाद रक्त नाना, त्याचं रक्त माझ्या अंगात सळसळ करायला लागलं.
तू त्याची पैदास आपला अवलाद कशी?
माझी सुद्धा इच्छा झाली माझ्या बापाचं.
कुणाचं रक्त? तुझ्या बापाचंच का?
हो, माझ्या बापाचं रक्त माझ्या अंगात सळसळ करायला लागलं.
बाप. हा, किती लोक?
माझी सुद्धा इच्छा झाली का मी सुद्धा शिकार खेळण्यासाठी जावं.
वा वा, एवढे चार पाच बापाचं रक्त अंगात आहे.
भारी वाटत ना तुमले
अरे मला चांगलं वाटतं, आनंद वाटतो.
आहे ना?
चार पाच म्हणजे
ती शेंडी कमी करण्या थोडीशी.
तुझे काका बिका सगळे असे. काकांना काय म्हणतो तू?
काका
काकाला अरे काका म्हणजे बापाच ऐकायला.
बरं, ते बाबाच म्हणत तुला.
आणि मग आता बापा आले ते काका म्हणजे बाप
मग लोक विचारतील मला तुला कोणता कोणता बाप आहे बुवा असं.
नाही, एकच सांगायचा कोणताही.
काय नाना, मजा घेता तुम्ही गरीब लोकांची.
बर मग हा,
नाना, माझी सुद्धा इच्छा झाली मी सुद्धा शिकार खेळण्यासाठी जावं.
बाकीचे रक्त थांबलं नाही तुझ्या अंगात.
बापरे, मस्त खालीवरे खालीवरे होईल आमचं.
हा
काढ ना टेक ना एक
नाना, माझ्या बापाच्या हाताची तलवार घेतली,
हा,
टेक येते तरी चालू करते ना काय ते.
घोडा सोडला, घोडा माझ्यावर बसवला.
घोड्यावर तू बसला.
हा, घोड्यावर मी बसला. नाना निघालो रानात, टकडाक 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 घोडा चालला.
घोडा का घोडी?
घोडी नाही हो, घोडा. नाना, जाई होती जंगलमा, जाई गुफा.
हा, गुप्पा गुप्पा मोठा गुप्पा गुप्पा.
बुचका होता मोठा.
हो,
त्या गुफामा वाघ झोपेल होता.
वाघ. तू तिथं पोहोचला, एवढी तुझी हिंमत?
वाघ. हम्म हो, बाप शिकारीचा मुलगा आहे ना, मग घाबरणार आहे का?
रक्त होता ना ते.
माझ्या बापाने किती शिकारी केली अशा. आणि त्याचा मुलगा मी शिकार खेळण्यासाठी गेलो.
वा वा, त्याचाच पोरगा तू.
नाना, वाघ झोपेल होता जाई मग वाघ डकार
हा,
ये ना इकडे ये ना.
पोरांचा डकार.
कशी?
मा म्हणते
हो, म्यावच्या पोरीच्या
नाही ना, अडीच होता आता काय.
माझं
हा वो दांगडो चालू आहे ना, आम्ही दुपारात दांगडो मुळात फिरवा
बकरी काय होती. हम्म
आणि माझं नाव चैतन्य.
चला आमले माहिती जाम नाही
हम्म नाना
वाघ होता बकरी खात होती, माझं नाव चैतन्य.
रेतीवाला.
रेतेवाला
मागे पाहिलं नाही, पुढे पाहिलं नाही, गेलो वाघाच्या सामने डायरेक्ट.
हा,
वाघ वाघ पाहतो माझ्याकडे, मी पाहतो त्याच्याकडे.
हो बापरे,
तरी वाघ नुसताच झोपेल होता.
डायरेक्ट गोरत होता
हा, पाहिलं त्याला, मागून गेलो डायरेक्ट वाघाची शर्ट कापली, खांद्याला टाकली, डायरेक्ट गावमा.
कोल मारलो होतो मग.
काय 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 म्हणून स्वागत दहा ब्यान पंचवीस जिथे वाघ झोपेल.
तो वाघ. शब्द येऊन तो वाघ आला बिल्ला
हा, हालले बी नाही, चाले बी नाही, डायरेक्ट झोपेल होता ना मला द्यायचं.
तुला भेऊन झोपला होता.
हम्म यांनी एवढा झडप मध्ये शेप कापी टाकी तर म्हणून कमी कापी टाकी बुवा असं.
बरोबर बरोबर.
नाना आलो नाना गावात, टीव्हीला फोटो, पेपराला ॲडव्हर्टाईज.
हा
नाना आणि म्हणून स्वागत.
हा, सगळे मिळून
अरे बाप,
कसा कसा
बेकार स्वागत होता. शेप कापून आणली तर
सत्कार म्हणजे काही डीजे वगैरे बँड वगैरे लावला?
मग बाजूला डीजे होता, बँड होता, पेपरले फोटो टीव्हीला आले होते.
कमालाची गोष्ट आहे. अहो, वाघाची शेप कापणं म्हणजे सामान्य माणसाचं काम नाही. आणि या मुलाने एवढ्याशा वयात एवढ्याशा वयात त्याने कमीत कमी दहा पंधरा त्या ठिकाणी त्यांनी कष्ट केलं आणि तो मुलगा शेपटी कापणं त्याचा आदर सत्कार झाला. पण का रे भाऊ, मी असं म्हणतो, तू जर वाघाची मानच जर कापली असती तर तुला किती सत्कार झाला असता?
तेच म्हणून राहिलो ना मी, ते वाघने मान कोणीतरी कापली झाला होता. एक एक पार्ट बंद पडा ना का नाना मग
नाही हो, बंद नाही पडणार. ते ते बंद पडतील असं तो हे बंद करणार.
बर
तुला बा त्रास होत.
का बरं बोलावलं नाना?
मी कष्टी आहे म्हणाला.
हा मला माहिती आहे नाना, आम्ही तुम्हाला तुमची विश्वासू नोकर आहे, आम्हाला तुमचे संकट माहिती आहे नाना.
वा वा वा. तुला कळालं की मी नाराज काय, आणि याच्यापेक्षा तू माझी काळजी घेतो, तुझी कोतारी घेऊन येतो, सगळं काही तू माझी लाईन लावतो.
काय हो मला माहिती आहे. हो सर्व सोय करतो का मी तुमची. नाना तुम्ही नाराज का बाई?
का नाराज आहे?
तुम्हाला ओपन लागेल ना आज.
हो पण लागेल नाही. हो तुझ्या मायचा
सट्टा खेळतस का? सट्टा खेळतस?
सट्टाने ठेवतस, आकडा लावतो, तुझ्या मायचा आकडा लावतो.
फक्त आकडा लावतस ते.
बरं मी काय म्हणतो, मला कल्पना आहे तुम्हाला वेळ लागलं म्हणजे तुम्ही काही काठी मारता.
साठी नाही चाटा.
हा तर तुम्ही एक काम करा, फाटकावर जा, पारा करा, हातला मोर्चे हात, बैलचा मोर्चे बैल, कोणी आलं गेलं त्याला परवानगी द्या.
बर हां त्याचा खुल्ला कापून टाकून एक काम
एक काम गो, चले जाओ,
मालेगाव
अरे पीछे जाओ, तो आगे जाओ.
जलगाव बारीको पैसे लाव.
नाही
नाही मागेच राहू देऊ. चल चालतो ना, करतो पारा करू. चल चल.
आवरे भाऊ.
चालताना माझ्या भावाच्या वाड्यात आलो. भव्य वाडा बांधून ठेवला, पै भावानं जमा केला, सावकारी धंदा फार तजबेज झाला. वा रे वा, किती आनंद झाला मला. एक नसून दोन नोकर. मनाला म्हणतो हे दोन नोकर त्याचे नाही माझेच आहे. वाडा त्याचा नसून माझाच आहे. काय परवानगीची मला गरज आहे. जातो आणि भावाकडनं शेरजिवारीची मागणी करतो. चला, वेळ लावता कामाने.
आता उशिरा आला बसा बस.
अरे नमस्कार दादा.
नमस्कार ना, पाच रुपये लागतात.
अरे
हा
अरे मी गरीब मनुष्य, पाच रुपये कुठे आणणार?
गरीब आहे तू, माय बापच तुला गरीब कस काय कारण?
हो हो.
पहा,
काय पा
म्हणजे काही गरीब काढण्याचा असं काही बोलण्याचा प्रश्न झाला का?
बेकार सांग
अरे गरीब काढणं हे काढणं काय असं असतं का?
असं नाही.
अरे परमेश्वराची लीला असते.
हा कोण आहे?
का नको? माझी ओळख केली नाही?
आतून कपायल बोर्ड आहे का?
बरोबर आहे. काय ओळखणार तुम्ही? अरे मी युवराज आहे.
हा
हा,
कोण आहे?
बिवड्या
ए बिवऱ्या टिवऱ्या तेरा जैसा हम गरीबी का कुत्ता समझते कुत्ता.
नंगे नगाव किल्ले पे घर,
किसी में नहीं बाकी मियाँ मारे आकी खांदावर गोल्टन में नगाव कोणता?
होटल में खाना मस्जिद में सोना, हाँ खिसामा साबुन जाऊया बाबू.
हा गुजराय ना बसा बस.
हाँ चालना जत्रा मा चालना जत्रा मा कुत्रा आगे सारखा करा हो.
एका शब्दाचे अनेक शब्द. अरे अरे अरे,
डोकामा टोपी नाही, पायमा चप्पल घाले, नरकाना चालना देखा मंदा कपडा घाले वा चिना चला तुला
तुझ्या मालकाला मला भेटायचं.
आमना लोक आमने मालक लेका कसा लोक येतात रे भेटाले ना.
कसे लोक येतात?
मग मोठा मोठा लोक येतात, मंत्री संत्री आमदार जयजी.
मंत्री जंत्री, खासदार आमदार, आयजी डीआयजी, आमच्यासारखे गरीबाचे नंबर नाही.
हा तुमनं काही काम नाही आले, तुमच्या सारखा आम्ही धुडका समजतो तसं फेकी देतात.
तुम्ही नाही बोलत, तुमची वर्दी बोलते, मान्य मला. पण बघ, माझ्यावर उपकार करा, दया करा.
हा
तुमच्या मालकाला जाऊन सांगा, एक गरीब युवराज नावाचा मनुष्य आपल्याला भेटण्याकरता येतो ना.
उपकार दहा रुपये लागतील.
अरे देईन, पैसे असले तर देणारच मी, काही ठेवणार नाही.
देखा दहा एक रुपये.
देख दहा रुपये देख काहीतरी बाहेर पान खाऊ.
पैसे दहा रुपये.
हा हा
देख रे देख रे दिव्य तो रे माणूस चांगला आहे तो.
वैयक्तिक लागली सांगितलं बाप.
चाळीस किसा शेत ते तसा खाल्ला चोर किसा हात घाल मजबूत असतील डोळे नोटा
भाऊ, पावाना मत जाऊन नाही.
जाऊया बरं नोटा होती.
आपला गतच येतो कोरड बोंड्या.
हो भाऊ काय म्हणा पैसा पैसा नाही का
काय अरे राहिले असते, दिले असते मी.
एखादी बिडी खान मिळणार अशी नदी रे कवाची तुला लागणार रे यार.
बीड तलबचं काम आहे, रात्रभर उजागरा करावं लागतं.
मग कवाची त्याला लागणार रे उजागरा
देतो
या
अगो चापल चापल चालू आहे त्याला नेमकं माहितीच नाही का याच की समाज बुवा
भाऊ, मी सोपाईचा खडा खात नाही आणि बिडी कुठं राहणार?
चांगला डोक्यावर नाही.
खाली हात ना मला वाटलं ना त्याचा बिड्या काढी
चाल
अरे मला कुठलाही शोक नाही.
या पे खडा रे भाई गांधी काय
अरे कवाच सांगितला, खडा सांगितला ना,
हं?
छोटा का मोठा?
असा लईन चांगला येणे चिल्लम तोंड तरी फुटे झाला.
अरे एवढ्यात बोलले ना तुम्ही,
अरे येतं थांबून जाय
मग असं बोलून जा.
चांगला आधी थांबल बरं. हा
नाही हा टाक म्हणशील मग ए, तू चांगला डोकावर नाही तुम्ही.
कधी त्यांना कुबून निघाले बरं, हाडका निघाले बाहेर पडी झाले गाडीवरून तर
जर गेलं ना निदान का बरं माहितीये का, काही पुण्य होते आणि वाची झाले.
माकूड हाड निघाले. अरे तू वाचायला मग पाड झाला तू जागावरच मरी जावान पाडला बरी ना.
चालेल सावकार.
हो.
अहो सावकार,
अरे बाबा
गामड्याला गेले का तुम्ही?
नाही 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 थूक लावून घेतलं ब्रेक के बाद.
या गेले. हो.
काय रे बाबा, फटकावून का आले?
कोणी मिळणे को आले?
भेटायला आले?
हा
कोण आहे?
कोणी बिवरे डिवरे हो,
ओय, काय बोलला काय बोलला? या आईच्या गावात पाय घातला तुमच्या.
डायरेक्ट गावमा का बरं?
हा, श्रद्धपणाचे मूर्खपणाचे लक्षणं करतायत तुम्ही.
जाऊ द्या नाना, चुकाई घ्या ना,
बोलू नका.
जाऊ द्या नाना,
कसाला दचकट माणसाला कचकट समजतो का?
जाऊ द्या नाना, चुकाई घ्या ना, तुम्ही नका चोखा चुकू नका लो.
तो माझा भाऊ आहे. कोण चोखा कोण चोखा म्हणतो? तुझ्या मायचा चोखाच्या पोटच्या. माझा मोठा भाऊ आहे. मान आणि सन्मान द्या. दुसऱ्याला मान द्या तर तुम्हाला मान मिळेल.
काय
हा,
आई मा आई मान त्याला दिदी होत ना, मग आम्ही काय करतो?
हे मान नाही बोलण्याचा आदर करा, दुसऱ्याचा आदर करा, तुमचा आदर होणार.
बघ
तुम्ही जर आहो बोलले तर तुम्हाला कोणीही काहो म्हणणार. तुम्ही जर अरे केलं तर तिकडं तुम्हाला कोणीही कारे म्हणणार आहे. याचा भान ठेवा.
तुम्ही भाऊ ये.
हा,
अरे बापरे, जब भी जब भी पहचान लिया मैंने,
मला माहिती होतं ते असं होऊ शकत नाही म्हणता माझ्या बरोबर ओळखेल मला.
जब भी जब भी पहचान लिया.
हा हा, तिथं तर पोली.
होटल पे गया, दो दो चाय पिया हमने, दो दो पान खाया, एक सिगरेट पी ली, एक सिगरेट पी ली, एक चाय पी ली, एक पान खाल्ली,
हा, त्याच्या खाली तर पोली. हो हो हो, पिल्ली चहा पिल्ली खाल्ली. किती खर्च झाला बापरे?
पन्नास रुपये
ए खाल्ली लोल्ली आम्हाला इथला आणि तिथला आणि तिथला रुपया होई घ्या डायरेक्ट.
तुझे किती खर्च झाले? इथला आणि तिथला तिथला म्हणजे टोटल किती झाले?
हा या, या. दस रुपये, पंधरा रुपये आणि पंचवीस रुपये.
दस रुपये, पंधरा रुपये, पंचवीस आणि पंचवीस, पन्नास रुपये झाले.
हा आणि पंचवीस. हा हा
पन्नास तुझे, पन्नास त्याचे. बरं, माझ्या भावाला आधी हजर करा, नंतर तुमच्या दोघांच्या पैशांचा हिशोब करून देतो मी लगेच.
नका हो, जाऊ द्या. काय नाही ते मालक काय तुम्ही मालक काय सांग.
नाही नाही नाही, आम्ही कुणाचे ठेवत नाही.
नाही नाही हो, नका
आम्ही आत्तापर्यंत कुणाचे बुडवले नाही. आम्ही कुणाला एक रुपया सोडून देतो, पण आम्ही कुणाचा एक रुपया खात नाही.
द्या ना मग.
पहिले भाऊला ना भाऊला आण पहिले इथं.
दिले ना पहिले पन्नास रुपये.
आत्ता नाही. त्या का बाबाची ठेवे का माझ्याकडे? जा
कमर
भावाला लक्ष नाही.
मस्त जमली का आधी? आधी त्या त्या माणूसला आपण काय काय माहिती बोली.
तू लय आगामी झालास ना बोल तर तू मग चेन्न बरी झाला एखाद दिवस बडविना शांत बसतच नाही झाला तू बंदा बंदा डाचाना ओ कासवणी पाठ.
काय करू मग? मन माय म्हणे बेटा जास्त चर चर नको करत म्हणे, कोठे बी सापना घात तोंड टेसाई जात म्हणे.
ए गरीब जाऊ नुसतं रावण्या करू ते नाही वाटत.
आता गरीब होतो
चला
की हो चाचा,
की हो नाना,
की हो मन माय नवरा.
की हो म्हणा अख्खा खानदान नवरा.
लग्नाचा
ओ बापरे, जेल माई सुटी गेले रे बाप तो.
बापरे त्याने बी कसं ना टाया दिशेने राहणार भाऊ नाना.
परवानगी झाली
हो
भाऊ. आणि मी पहिल्यांदा आलो त्या टायमाला तुमचा स्वभाव अगदी कडक आणि तेच तीच तो हातात धरला जाईल. तुमचा स्वभाव हातात धरला जात नव्हता. आता एवढे गरीब का झाले?
नाना हम पहिले पाचशे गरीब हो नाना.
पहिले पाचशे गरीब आहे ना.
खानदान गरीब.
हो
हो
पर
म्हणत आख खाण ना खाण गरीब
परवानगी वाटली मग चला ना.
नाही.
हा म्हणा.
आम्ही जे तुम्हाला काही बरं वाईट बोललो दोघ जण ते तुमच्या भावाला सांगू नका.
हा
कैसा होगा तुम बोल देंगे तुम्हारे भाई हमको नौकरी पे से निकाल देंगे. दादा बड़ा परिवार है, छह लड़की एक छह लड़के एक बुड्ढा एक बुड्ढी है.
हा अरे वा,
सांगू नका.
बिलकुल नाही.
तुम्हाला
मी त्या रीतीचा मनुष्य नाही. तुम्ही मला काही येडं वाकडं बोलले ना, मग माझ्या भावाजवळ मी सांगितलं तुम्हाला नोकरीवरून काढून देतील, तुमचे मुलं बाळ उपाशी राहतील.
बाल है बच्चे है दादा, बाल है बच्चे.
तर काय बोलला? त्या बालाला काडी लावून दे, मुलाकडे लक्ष दे, ते बाल नकोय. परवानगी झाली. मी सांगणार नाही, पण माझ्या तोंडाचा भरोसा नाही.
हो म्हणा बापरे, मग तू काय काढण्या चांगल्या काढायच्या राहणार नाही रे भाऊ.
मग काय वाचले बाबू
अरे बिलकुल सांगणार नाही.
चाल दादा सांगू नका.
सांगू नका.
एकदा कदाचित कुत्र माणसाला झुलत, मग माणूस कुत्र्याला झुलतो का?
हा
हा
आणि मग मी कशाला तुमचं नाव सांगू?
चालेल चला चला
असं म्हणजे कुत्राच म्हण द्यायला लांबले.
अहो ज्येष्ठ लोकांचा बोल आहे का नको?
हो हो चालेल चला.
चला मग येतो.
नाना तुम्हारे भाई आ गए.
झाले.
हाँ उसको छोड़ना पड़ेगा.
दादासाहेबांचा विजय असो. पाय लागतो दादा.
शुभ आशीर्वाद
दादा येण्यासाठी काही त्रास आमच्या दरबारामध्ये, आमच्या सावकारवाड्यामध्ये तुम्हाला येताना काही त्रास, काही प्रॉब्लेम, काही अडचण?
युवराज. अगदी आनंद झाला. एक नसून दोन नोकर, भव्य वाडा.
वा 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 वा.
सांगू नका.
विश्वास ठेव, मी त्या रीतीचा मनुष्य नाही.
नाही विश्वास आहे मग
तुझं नाव कधी सांगणार नाही. युवराज,
पाय पडा. तुमनी दाढी राहील पाहिजे, दाढी राहिली दाढा ही लागला आता.
दोन नौकर. अरे अरे अरे, एवढे डकांमध्ये हात घालतो, ताडी कचरं काय लागत नाही तुला?
मला तेच वाटेल आणि म्हणतं कचरा बिचरा हिसाब कर.
मूर्ख कुणाकडचा. दादा, या लोकांना वेळेवर पैसा पगार पाणी देत नाही का?
बोला ना. ओके, एकच नंबर.
मी दरबारात आलो, त्यांना नमस्कार केला. अरे मी बिलकुल सांगणार नाही. म्हटलं मला तुमच्या मालकाशी भेटायचं. ए कुठे चालला म्हणे भेटायला? आमच्या मालकाला कसे कसे लोक भेटायला येतात, I G, D I G, खासदार, आमदार, मोठे मोठे मंत्री जंत्री. तुमच्यासारख्याचं काम नाही म्हणे. पायात चप्पल नाही, डोक्यात टोपी नाही, उठा बाट पकडी वाट, किसमीनी बाकी मिया मारे आखी, हॉटेल में खाना मस्जिद में सोना, खांदावर कोणतं तुनं गाव कोणतं, एवढंच नसून मी म्हणतो माझी ओळख करा. काय तुझं नाव म्हणे? म्हणतं माझं नाव युवराज आहे. होगा युवराज युवराज तेरे घर का तो तू.
अरे बापरे
हम जिस मालिक के अनाज खाते उसको मालिक समजते, हमारे जैसे भिवरे टिवरे गली के कुत्ते समजते. दोन धक्क्याचा मार दिला, वाड्याचा बाहेर हाकलून दिले. असे भ्रष्टाचारी नौकर आपल्या दरबारात.
दादा, तुम्ही फक्त दोन मिनिटं बसा, मी त्यांच्या आईला आता घोडी लावतो, तुम्ही बसा फक्त दोन मिनिटं.
काही हरकत नाही, थांबतो थोडा वेळ.
का रे ओ काल्या, ओ काया, इकडे इधर आ.
अरे अतुल बाळा
नाही म्हणणार नाही काल.
तो भुरा है, तू काले,
काय
इधर आ, कमान.
नाना, मैं घर को जा रहा.
हम्म क्या हुआ तेरे घर को?
मन मायना फोन ना,
हाँ
मन माय म्हण राणी बेटा लवकर घरी जाय म्हणे, मी मरी गो म्हणे.
मैं सांगेल
फोन मा सांगितलं ती मी मसन काय म्हणली का म्हणे माले म्हणून तरी तुम्ही शेवटला फोन लाई दिला म्हणे.
मरी गो उभा असं इकडून दोन चार लोक घेऊन जाय ना मग तिथं फ्री तुझ्यासाठी.
बाबा इतका कसा आराम कोण नाही हो.
इकडे
काय नाना
मग काय रे, बेळा माणूस बोलतो का?
हा
माझी आई मरून गेली ना, फोन लावून राहिली.
काय ना नाना मला दोन दिवस सुट्टी सांगेल.
इकडे वरते माझ्या भावाला काय बोलला? काय बोलला माझ्या भावाला? काय बोल काय बोलला? का रे काय बोलला माझ्या भाव भावाला काय बोलला?
हा करण का तरण लागलं नाना, मी नाही बोललो
करायला लागला.
मग कोण होता?
तो बारी नावाचा चरचर करत तो भोंगा मोबाईल.
इकडे ओ भोंग्यावाली, इथे इकडे
हो, ड्युटी चालू आहे, ड्युटी.
इकडे ये.
नाना, हाँ, मेरे भी घर से फोन आए ले.
हा. कैसा?
वो मेरी माय गाभण होती ना.
अरे ना बोले गर्भ
हा, उसको घरवर धरेल होती.
गर्भवर नाही, गर्भधर.
हा हा, गर्भधर तर ती आज जन्मी म्हणे.
अरे डचकी होईल.
हा, तेच तिला दोन कोंबडीला पिल्लू आहे ना, एक दारू ना कापीसन खाय घ्या त्या ना फिर्याद करायला चालू मी महिनो.
बरं बरं, ती कोंबडी बी आणि ती ब- खाण्याची केस बी आपण नंतर बघू.
हा
तू इकडे पहिले,
नाही, तुम्ही मारशात ना.
तू इकडे दे पहिले.
माले मारू नका ना. हा, गाणं बी लाव.
हो, झोपेला आधी झोपान टाइम आहे का आपला?
गाणं आहे गाणं.
हा जा.
असे काय गाणं बोला.
नाना, जाने दो, मेरे से चुकावून गेला. आता घेत नाना चुकावला मेरे से.
तुझ्या बापाचं शे असं नाही का? मी आणलं ते, तुम्ही नाही आणलं होतं.
नाही, जाऊ द्या
तू आणलं होता, तू आणलं होता, त्याच्यावर बोलतो.
जाऊ द्या, मारू नका त्याले, लागी जाई लागी जाई.
काय बोलला माझ्या भावाला?
नाही, मैं काही नाही बोल्या.
माझ्या भावाला काय बोलला होता?
ऊ, मैं नाही बोल्या.
जाऊ दे, गरीब आहे, कशाला मारतो त्यांना?
अरे आवरणार मग नको ना आता
पाय पाय.
जाऊ दे, गरीब माणसं आहे, कशाला मारतो त्यांना?
चटना. नाही नाना, नाना मारू नका. ओ बापरे,
अरे इंद्रा, झालं गेलं, पार पडलं.
नाना मागे मागे नका मारा.
त्यांनी बोलले, त्यांची वर्दी बोलली, जाऊ दे,
नाही, सस्पेंड.
नका नका दादा, नाही नाही दादा.
This is my order. Suspend you are case
जाऊ दे, जाऊ दे. त्यांची मुलं बाळ उपाशी राहतील, सर्व पातक माझ्यावर पडतील. एवढा गुन्हा त्यांना माफ करून दे.
महाराज,
जा
हा,
यांना दोघांना रिटायर करा, मी येतो ड्युटीला. तुला हाकलून द्या, मी येतो. हा,
जाऊनच करूया आपण. मला जाऊनच चालावं लागेल आता. व्यवस्थित तुम्हाला.
येऊ का नको?
हा, मग मग या नाही आहे ना,
मला काम धंदे नाही. नाही
अरे तता क्षेत्र
व्यवस्थित ड्युटी करा,
हो
हो, मदत नाही रे.
म्हणजे दोन पैसा भेटेल तुम्हाला.
हो, बरोबर आहे का?
ड्युटी व्यवस्थित करा फक्त.
त्यांच्या पोटावर लाथ पडी ना हो, त्यांच्या त्यांचे लेकरं बाळ कोणा पोटात लाथ.
कोणाच्या काही टेन्शन नका घेऊ.
युवराज, मी काय आलो?
ओ वडील भाऊ घरोघरी पदर पसरी, दादा पदरा काका जरा दिवारी.